कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मंडणगडमधून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महाड नगरपालिका निवडणुकीत घडलेल्या मारहाणीच्या प्रकाराचे तीव्र पडसाद आता मंडणगड तालुक्यातही उमटले आहेत. काल महाडमध्ये सुशांत जाबरे यांना झालेल्या मारहाणीच्या घटनेने स्थानिक कुणबी समाजात मोठा संताप व्यक्त होत आहे. मंडणगडमधील कुणबी समाजाने या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला आहे.
हां, मी दौलतराव कोष्टुरे, माजी सभापती मंडणगड आणि समाजाचे ज्येष्ठ नेते. काल महाडमध्ये जी घटना घडली त्या संबंधामध्ये निषेध करण्यासाठी मी आपल्यासमोर बोलतो आहे. महाडमध्ये जे सुशांत जाबरे यांच्याबाबत जी घटना eknath shinde गटाने जी केली, मारझोड जे केली, ते अतिशय चुकीची आहे. आणि म्हणून तो कुठल्या पक्षाचा आहे यापेक्षा तो समाजाचा आहे. त्या समाजाच्यावर ज्या ज्या तरुणावर अन्याय होतो त्याचा मी जाहीररित्या निषेध करतो. अशीच घटना याच्या संदर्भात उमाश्रेच्या संदर्भात सुद्धा झाली. शिंदे गटाच्या लोकांनी त्याला मारझोड केली. ही घटना जी सतत होते ती राज्यकर्त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आमच्या विशेष करून उमासरे आणि जाबरे हे तरुण चांगलं काम करत असताना त्यांची जी गळचेपी करण्याचा प्रयत्न तिथल्या राज्यकर्त्यांनी केलेला आहे, त्याचा बदला हा जो काय अत्याचार आहे तो निव्वळ त्या दोघांच्यावर नाही तर तो कुणबी समाजावर आहे. आणि कुणबी समाजाचे जागरूक कार्यकर्ते त्यांना माज या सत्ताधाऱ्यांचा उतरल्याशिवाय राहणार नाहीत असा माझा विश्वास आहे. महाडच्या राज्यकर्त्यांनी शिंदे गटाच्या एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आमच्या समाजाने खासदार आमदार खुर्चीवर मोठ्या बसवलेले आहेत, पण खुर्चीवर बसवलेल्यांना बसल्यावर त्यांना इतका माज आलेला आहे की कुणबी समाज जो तरुण पुढे येतो त्याला कशा तरी दबावात आणणं, त्याला मारझोड करणं, दहशत निर्माण करणं ही गोष्ट काही बरोबर नाही. माझा विश्वास आहे की रायगडमधला कुणबी समाज शिवाजी राजांजवळून त्यांनी पाहिलेला आहे. जे जे अशा चुकीचे वागले त्यांनासुद्धा राजांनी पायबंद त्यांना घातलेला आहे. माझा समाजसुद्धा महाडच्या किंवा अन्य वागणाऱ्या सगळ्या राज्यकर्त्यांना आपला माज उतरवल्याशिवाय राहणार नाही. मी 1992ची गोष्ट सांगतो. मी स्वतः जिल्हा परिषदला उभा होतो. 3 दिवस माझा पाठलाग त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी केला. मी सापडलो नाही म्हणून माझ्या कार्यकर्त्यांना गाडी अडवली, मारझोड केली, ड्रायव्हरला रक्तबंबाळ केलं, प्रतिष्ठित कार्यकर्त्याला मारझोड केली आणि अशा तऱ्हेने सगळे वागले. त्यावेळेस समाज पूर्ण चिडला आणि त्यावेळच्या राज्यकर्त्यांना आपली जागा दाखवून दिली. तशाच तऱ्हेने महाडचे गोगावले जे राज्यकर्ते आहेत, जे वागतात, दहशत निर्माण करतात, त्यांनासुद्धा कुणबी समाजाच्या सगळ्या जागरूक मंडळींना मी नम्रपणे विनंती करतो की जागे व्हा आणि अशा मातबर लोकांना आपण खुर्चीवरून खाली उतरवलं पाहिजे, त्यांचा माज उतरवला पाहिजे, अशा तऱ्हेची मी तुम्हाला नम्रपणे विनंती करतो.